Good morning. आज आमचा ट्रिपचा चौथा दिवस आहे, पॅरिस ट्रिपमधील चौथा दिवस आणि आज आम्ही सिटी टूर करण्यासाठी जाणार आहोत. आमचं आता डिझनीलँडचं तिकीट संपलं, 3 दिवसाची धमाल करून झाली. आज आम्ही सगळे म्युझियम पाहणार आहोत. माउंट मार्ते हिल आणि Louvre Museum जे पॅरिसमधील खूप फेमस आहेत तिथे जाणार आहोत आणि फिरणार आहोत. तर चला, आमची 5 दिवसाची ट्रिप संपत संपत आलेली आहे. तर आज सगळं सिटी फिरायचे आहेत आणि सोबत तुम्हालाही घेऊन जायचं आहे. तर रेडी आहात ना? चला तर मग जाऊया. आणि आज काय पाहणार आहे?
म्युझियम.
येस, म्युझियम पाहणार आहोत आज आपण. तर पळापळी करायची नाही सिटीमध्ये, गर्दीमध्ये. आज खूप गर्दी आहे. आज सिटीत फिरायचं आहे, त्यामुळं आज आम्ही कारने न जाता आज आम्ही ट्रेनने जाणार आहोत आणि डे पास करणार आहोत. त्यामुळं दिवसभर फिरता येतं बसने आणि ट्रेनने आणि पार्किंगचा फार इश्यू होतो जर कारने गेला तर. इथून 4 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे ट्रेन स्टेशन. आणि आज पाऊस येण्याची शक्यता आहे. आज ऊन नाही आहे. उद्यापासून भयानक गरमी दाखवते, परंतु आज तर पावसाची शक्यता आहे. तर अम्ब्रेला वगैरे आम्ही घेतला आहे सोबत. तर आता आम्ही ट्रेन स्टेशनवर आलेलो आहोत आणि आता आम्हाला चौथ्या स्टॉपला उतरायचे वरून.
ए हे पळा नाही इथं ट्रेन स्टेशनवरती पळापळी नाही, बसून घे.
पळापळी नाही करायची मग ट्रेन आहे ना. आता आम्ही येऊन थांबलेलो आहोत. 8 मिनिटामध्ये आमची ट्रेन आहे. तर आम्हाला सिटी टूर करताना नेहमी प्रश्न पडतो की आपली सक्सेस होईल की नाही, because of Shimi. एवढं सारं धावपळ चालू असते. तर बघूया आज कसं होते. शिमी प्रत्येक वेळेला आम्हाला प्रॉमिस करते की करणार नाही दंगा बाहेर पळापळी, आणि गेली की विसरते प्रॉमिस. हो की नाही?
तुझं फेवरेट पण
हां, ब्युटी प्रोडक्ट्स, डोनट्स.
आपण प्राइसेस बघून थोडं बरं वाटायला लागलं ना.
हां,
डिझनीलँडचे प्राइसेस बघ.
बापरे, 6 युरोच्या खाली तर काहीच नाही.
KFC.
6 euro 80 सेंटला पॉपकॉर्न होते एवढे एवढे. आम्ही लास्ट टाइम आलतो तेव्हा त्या स्टेअर्सने गेलेलो. चला ये. तर आता आम्ही म्युझियमच्या येथे येऊन पोहोचलोय, परंतु या साईडला दिसत आहे सेंट युस्टेक चर्च आहे. तर आधी इथे बघूया आणि त्यानंतर ना मग आपण Louvre म्युझियमच्या इथे जाऊया.
हे आहे चर्च.
नाही, हे चर्च नाही, हे एवढं मोठं कासला.
कॅसल आहे.
हा.
हो. <laughs> अडवती येते मुलगी, अडवती अशी मुला. काय?
पिझ्झा.
लगेच आत्ता तर बाहेर पडलोय, लगेच खाऊन पिऊन लगेच पिझ्झा, लगेच भूक लागली.
तिला पिझ्झा खूप आवडतो.
5च मिनिट बाहेर पडलो तर भूक लागली लगेच. का तर टेबल खुर्च्या रेस्टॉरंट.
मला पिझ्झा पाहिजे होता.
होय का पिझ्झावाले?
मला नाही लागले भूक. मी चांगलं क्रोसान खाल्ले.
हां, तुला नाही लागली ना भूक?
काय किंवा
काय आहे हे?
घोडा.
गदा हॉर्स. येस.
1500 सालपासून वेगवेगळ्या वेगवेगळ्या याच्यासाठी ट्रेडिंगसाठी यूज केलेली बिल्डिंग आहे बेसिकली, की आधी गहू विकायचे, नंतर वेगवेगळ्या गोष्टी.
ओ
कॉमर्स बोर्स म्हणजे एक्सचेंज आहे बेसिकली.
हां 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 हां,
ट्रेडिंग कमोडिटीज जे आहेत ना, त्याचं ट्रेडिंग व्हायचं आधी. आता आता एक्झिबिशनसाठी वापरलं आहे. 1500 साली तयार केली होती, नंतर हळूहळू बिल्डिंग मोठी मोठी होत गेली.
बांधत गेले, राईट.
हां.
आणि त्यांना छान मेंटेन ठेवलं हे. या मुलींना तर जिथे खेळायला भेटेल तिथे ते खेळायला सुरू करतात. चला शिमू, याची स्लाइड केली तू तयार. हा एक मोठा मॉल आहे. आपण आता या मॉलच्या खाली ट्रेन स्टेशन आहे इथे होतो, आता वरती आलेलो आहोत मॉलमध्ये. येस, आता आपण इकडून आलो होतो खालून.
Netherlands मध्ये यांनीच बांधलेला आहे तो मॉल.
हो, यांचंच आहे का?
तेच सांगत होतो ना तुला, म्हणजे मॉल ऑफ Netherlands त्यांचाच आहे, वेस्टफील्ड.
मला
हा, वेस्टफील्ड.
आठवत नाही का?
हा, परवा गेलतो.
इंडियन.
एंटर केलेला आहे आम्ही म्युझियम दे लोरच्या येथे आणि इथे आल्यानंतर ना आमच्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या, म्हणजे की सगळं आठवायला लागले. आम्ही इथे इथे फिरलो होतो ना. मस्त एकदम. गर्दी कमी वाटते ना आता?
आता तिकडं असेल ना गर्दी म्युझियमच्या इथं.
मेन तिकडे सगळे आत गेले असतील त्या.
हा, तिथं फोटो आणि लोक ह्याच्या खाली म्युझियम आहे ना आतमध्ये, तिथं गेले असतील.
हा तेच.
ह्याच्या आतमध्ये काय म्युझियम तिथं लोक बघतात.
हो हो, भरपूर गर्दी आहे खाली. हा चला चला, लागेल हाताला. चला आता जाऊया, चला चला. तर आता आम्ही बाहेरूनच हे Louvre Museum बघून जाणार आहोत, कारण की यासाठी तिकीट लागतं आणि सकाळी आम्ही तिकीट्स बघितले, परंतु एकच तिकीट अवेलेबल होतं, ते पण 2:30 वाजताचं. आणि त्यानंतर एक जणाला जावं लागलं असतं, एक जणाला थांबावं लागलं असतं. याआधी आम्ही या म्युझियममध्ये गेलेलो आहोत, फिरलेलो आहोत आणि खूप प्रचंड गर्दी आहे. आत पण लाईनला थांबावं लागणार, त्यामुळं आज आम्ही आत न जाता फक्त बाहेरूनच फिरणार आहोत. आणि आतमध्ये मोनालिसाची पेंटिंग आणि खूप सारं ऐतिहासिक सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि खूप छान आहे आत पाहण्यासारखं, परंतु तिकीट्स नाही मिळालेले, त्यामुळं बॅड लक. नेक्स्ट टाइम जेव्हा मुली मोठे होतील तेव्हा खूप वेळ लाईनमध्ये थांबू शकतो, तेव्हा जाऊ. आता आम्ही इथून आता जाणार आहोत दुसऱ्या म्युझियमला. तर ही सगळी लाईन लागलेली आहे आतमध्ये जाण्यासाठी. हे बघा, संपूर्ण मागे लाईन आहे आतमध्ये जाण्यासाठीची. तर हे सिटी टूर करण्यासाठी ज्या बस आहे तिथे तुम्ही यांचं तिकीट काढू शकता आणि संपूर्ण सिटी टूर करू शकता. Tour bus. आता आम्ही इथे खायला घेत आहोत सँडविचेस अँड मुलींसाठी वाफल्स. Louvre म्युझियमच्या बाहेर पडल्यानंतर इथे मागे आहे खूप मोठं पार्क, मला दिसत असेल. तरी या पार्कच्या इथे येऊन आता आम्ही थांबलेलो आहोत आणि इकडल्या साईडला मुलं खेळायला इथं थोडी स्पेस आहे आणि बबल्स वगैरे उडवत आहेत, त्यामुळे आम्ही इथे थांबलोय. श्रीमयी खेळते तर श्रीमू आणि बाबा थांबले तिथे बबल्स खेळण्यासाठी.
इकडे बघ,
तुम्हाला
इकडे बघ. <laughs> बसली कडेवर ना परत.
मग काय,
मी पोलीसला पोलीस
तिला म्हणलं की जे लोक कडेवर बसतात ना त्यांना पोलीस पकडून घेतात, ते मिलिटरीवाले चालले होते ना, तर कुठे दाखव म्हणून कडेवर बसली, पोलीस कुठे.
मी पोलीस पोलीस
इकडे पडलं साईडला.
एवढ्या मोठ्या पायऱ्या चढून आम्ही वरती आलो. खूप साऱ्या पायऱ्या दिल्यात वरती चढायला.
How I know I might go.
तर इथे वरती येण्यासाठी खूप उंचावरती आहे हे म्युझियम, डोंगरावरती आहे जसं काय. तर खूप पायऱ्या चढत चढत आम्ही आलोत आणि अजूनही आपल्याला एवढ्या साऱ्या पायऱ्या चढत वरती जायचंय. तुम्ही दोघी दमलात का?
आम्हाला नाही, मला एक ट्रिक दाखवायची. मग तुझं कांदे
माझं कान नाही देऊ शकत मी.
प्लीज
घे.
म्हणून काय नाही.
अरे बापरे, कॉईन निघालं. चला आता पुन्हा एवढ्या पायऱ्या चढायच्यात आपल्याला. म्युझियम मध्ये वरती जाण्यासाठी इथे खूप मोठी लाईन आहे आणि आता मी आणि शरू थांबलेलो आहोत इथे लाईन मध्ये. श्रीमयी आणि बाबाने आले, कारण श्रीमयी लाईन मध्ये थांबत नाही आणि खूप त्रास देते आम्हाला.
Ça, vous le gardez pour chez vous, pour la maison, d'accord? Vous pouvez même terminer la prière à la maison si vous voulez. Et donc, les bougies, il faut les mettre là-bas, dans la chapelle de la Vierge, vous voyez? Et après, on va prier. Il y en a qu'un qui colorie, c'est pour ça que. Martha, behind, please.
मम्मा, त्यांनी सांगितले ह्याला फायर लावायची.
कॅन्डल लावून तिथे द्यायचं. हा चल तिथे समोर.
Oui, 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 oui.
हा दे त्यांना हे विजा. हा इथे शरूला ड्रॉ करायला दिलं आणि मग कॅन्डल लावायची होती हो की नाही.
कॅन्डी.
चला आता जाऊया.
आता आमचं म्युझियममध्ये फिरून झालेलं आहे आणि इथे येऊन बसलोत आम्ही. आतमध्ये खूप छान आहे, फिरलोत आता. आणि इथे दिसत असेल या जी हे लावलेलं आहे साईडने लोखंड, त्याला सगळीकडे लॉक लावलेले आहेत. आणि तुम्हाला पण लॉक लावायचा असेल तर ते लोक फिरतात इथे आणि विकत हातात की विकत फिरत असतात की तुम्हाला पण लॉक लावायचं आहे का, म्हणजे की तुमच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून तुम्ही इथे अशा प्रकारे ही जाळी लावली लोखंडाची, इथे सगळे लॉक वगैरे लावू शकता. खूप भयानक गर्दी आज सुट्टी असल्यामुळे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल संपूर्ण हे गच्च भरलंय. आणि हा संपूर्ण सिटीचा नजारा.
When I'm lying in bed just to get it out.
आता आम्ही शॉपिंग स्ट्रीटमध्ये आहोत आणि इथे थोडीशी शॉपिंग केलेली आहे घेऊन जाण्यासाठी घरी काहीतरी सुविनर किंवा घरच्यांसाठी छोटं मोठं काहीतरी. शरूनी पण हात मारला इथे. बाथ बॉम्ब आहे हे सारे.
किती खूप महाग आहे.
हो, 20 युरोला आहे ते. आता आम्ही आलेलो आहोत इथे जी आम्ही अपार्टमेंटची रूम बुक केलेली आहे त्या अपार्टमेंटवरती. तर आता 6 वाजलेले आहे संध्याकाळचे. म्हटलं की थोडा वेळ आता पुन्हा रूमवरती जाऊया, थोडा रेस्ट करूयात, जेणेकरून जास्त एक्झर्शन होणार नाही. आणि आम्हाला रात्री आज पुन्हा जायचं आहे, कारण रात्रीच्या प्रकाशात, लाईटच्या झगमगत्या प्रकाशात जो Eiffel Tower दिसतो तो आज आम्हाला पुन्हा पाहायचा आहे. आणि आता काय आहे ना, समर असल्यामुळे दिवस थोडा उशिरा मावळतो, त्यामुळं मग लाईट्स पण उशिरा लागते जेव्हा पूर्ण अंधार पडतो. त्यामुळे आज आम्ही डे पास काढलेला आहे. आता रूमवरती आले, थोडंसं आराम करू, म्हणजे मुली पण थोडं रेस्ट करतील आणि पुन्हा फ्रेश होऊन पुन्हा निघू आम्ही. त्यामुळे आता जरा वेळ रेस्ट करतो आणि त्यानंतर फ्रेश होऊन पुन्हा आम्ही निघतो. हॅलो, तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 10. असं प्रकाश बघून वाटत नाही ना 10 वाजले. आणि आता आम्ही निघालेलो आहोत सिटीमध्ये. जसं मी मगाशी म्हटले की आम्हाला आज रात्री जायचं आहे सिटीमध्ये आणि आयफेल टावरची जी लाईट्स वगैरे लागतात तिथे फिरायचं आहे आणि तो सारा नजारा कॅप्चर करायचा आहे मेमरीसाठी. तर आता आम्ही निघालेलो आहोत. आमचा डिनर झाला आहे. मुलींसाठी काहीतरी, त्या झोपल्या होत्या, त्यांना तो उठवले, तर काहीतरी खातील बाहेर किंवा गरम गरम काहीतरी घेता येईल.
हॉट चॉकलेट.
हां, आणि मग जाऊयात आपण तिथे आणि बघूयात छान छान नजारे. शिमू बसली आहे बाबाच्या कडेवर.
आपलं.
हां.
तर आलेलो आहोत आम्ही आयफिल टावरच्या येथे आणि झिरमीर लाईट लागते, स्पार्कल होतं संपूर्ण आयफिल टावरमध्ये आणि ते पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि आम्ही इथे बसमधून उतरलो, ते स्टार्ट झालं होतं आणि आम्ही बसमधून कॅप्चर केला तो सारा नजारा. तर तुमच्याबरोबर शेअर करते. I hope तुम्हाला आवडला असेल.
ऍक्सिडेंट झालाय.
खूप सुंदर वाटते आता लाईटच्या प्रकाशामध्ये Eiffel Tower. आणि हे सगळं पाहण्यासाठी आम्ही इथपर्यंत धडपडत पुन्हा आलोत रात्रीचं आणि तो हा नजारा.
आई, ऍक्सिडेंट झालाय. ऍक्सिडेंट.
तर आता आम्ही फोटो व्हिडिओज काढून आता पुन्हा निघालेलो आहोत घरी. खूप मजा आली आहे ना, फॅमिली फोटोज वगैरे काढले मस्त.
हां.
आणि अजूनही किती सारी गर्दी आहे फोटो काढण्यासाठी लोकांची. आणि आयफिल टावरच्या खाली तिथे फोटोग्राफर पण आहे जे छान छान फोटोज काढून देतात. तर आम्ही पण तिथे फॅमिली फोटोज काढून घेतले मस्त. आणि अगदी रोडवरतीच हे सगळं चालू असतं, म्हणजे सिग्नल लागला की ते फोटोग्राफर पटापट येतात लाईट्स वगैरे घेऊन आणि फोटो काढून देतात.
हां.
मजा आली ना पण रात्री.
होय.
तिकडून येताना असं वाटत होतं की अरे आपण रात्री चाललो बाई, तितकी सारी गर्दी आहे, खूप सारे लोक आहेत, गच्च भरले.
चहा घेतलं कॉफीवर.
हॉट चॉकलेट, थंडी वाजते म्हणून आम्ही आता हॉट चॉकलेट घेतलंय.
Hot chocolate? No, mom.
ये <laughs> साईडला छोटे छोटे Eiffel Tower ब्लिंक करतात, हो की नाही?
मी आयफिल आवर पिते.
बारीक बारीक. <laughs>
पाहिजे माझ्या रूम डेकोरेट करायला.
आपल्याकडे आहे घरी ना ऑलरेडी.